दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेरच्या आधार फाउंडेशननं पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात दिलाय, तर दीडशे कुटुंबियांना दिवाळीसाठी किराणा वाटप केलाय. शेवगाव तालुक्यातील भायगाव, काळेगाव, बख्तरपूर, खामगाव, वाघोली या पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी साडेतीन लाख रुपये किमतीच्या दीडशे दिवाळी किराणा किट, प्रत्येक कुटुंबातील बहिणीसाठी अडीचशे साड्यांची दिवाळी भेट देऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीनं वंचितांची दिवाळी साजरी केली आहे. प्रत्येक कुटुंबातील नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करत योग्य व्यक्तीपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी आधार फाउंडेशनच्या शिलेदारांनी प्रयत्नांची शिकस्त केली. यासाठी फाउंडेशनचे समन्वयक सुखदेव विल्हे, डॉक्टर महादेव अरगडे, अनिल कडलक, विठ्ठल कडुसकर, पी डी सोनवणे, सोमनाथ मदने, लक्ष्मण कोते, बाळासाहेब पिंगळे, तानाजी आंधळे, विनोद राऊत, प्रकल्प प्रमुख देविदास गोरे यांनी मदतीसाठी केलेल्या आवाहनानुसार मोठ्या प्रमाणावर मदत जमा झाली. संगम पतसंस्थेकडून बावन्न हजार रुपयांची वैशिष्ट्यपूर्ण मदत आधारचे शिलेदार किसन हासे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळाली. शेवगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते उमेश भालसिंग यांच्या मार्गदर्शनानुसार विष्णू बढे, मच्छिंद्र नजन, भायगाव येथील नाना लांडे, अमोल आढाव, काळेगाव येथील योगेश काळे, बख्तरपूर येथील युवा सरपंच राहुल बेडके, खामगाव येथील सरपंच सुभाष बर्दे, वाघोली येथील संतोष आल्हाट, सुभाष दातीर, राजेंद्र जमधडे, दादासाहेब जगदाळे आदी कार्यकर्त्यांनी योग्य गरजूंपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. पावसानं दप्तर वाहून गेलेल्या पाचवी ते दहावीतील दहा मुलांना आधार फाउंडेशननं शिक्षणात बळ देण्यासाठी दप्तर आणि शालेय साहित्य दिलं.
शेवगाव या तालुक्यामध्ये
वाघोली गावामध्ये.
वाघोली या गावामध्ये आलेलो आहोत पूरग्रस्त भागांची मदत करण्यासाठी. पण अत्यंत विदारक असं दृश्य आहे. पहा तुम्ही, सगळी नदी चौफेर अशी सगळ्या शेतातून धावली आहे आणि मातीच काय ह्या ठिकाणी दगड सुद्धा वाहून गेलेले आहेत.
तर इकडं पुराने एवढा हाहाकार माजला आहे, मग आपण ह्या वर्षी आपली दिवाळी या पूरग्रस्तांसमोर का साजरी करू नये, असा एक विचार आमचा गाडीत आम्ही चार पाच जण होतो आणि गाडीत विचार झाला आणि तो विचार आम्ही सर्व समन्वयकांसमोर एक मिटिंग घेतली आणि आमचे प्रकल्प प्रमुख देवीदास गोरे सर आज इथं आहेत, तर त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि त्यांनी तात्काळ म्हणजे आपण एक मिटिंग घेऊ आणि याला मंजुरी देऊन टाकू. आणि खऱ्या अर्थाने सुरुवात तिथून झाली आणि आम्ही तो निर्णय आमचा पक्का करून टाकला. आणि त्या निमित्ताने मग भालसिंग साहेब असेल, नंतर त्याच्यानंतर माझा फोन बडे साहेबांशी झाला होता, नजान साहेबांशी झाला होता, यांचा फोन केला आणि त्यांनी इथली परिस्थिती अतिशय भयानक विदारक परिस्थिती आहे आम्हाला सांगितलं. आम्ही टी व्ही पाहतच होतो, पण प्रत्यक्ष जेव्हा भालसिंगांनी आम्हाला फोटो पाठवले, काही व्हिडिओ पाठवले ते पाहून मात्र आमच्या हृदयाला थोडा पाझर फुटला आणि आम्ही म्हटलं आपण थोडीशी आव्हान करू, जास्त स्वरूपात मदत देण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही त्या दृष्टीने ही मदत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आटोकाट तात्काळ प्रयत्न केला आणि मदतीचा ओघही आम्हाला चांगला मिळाला आणि तुमच्यापर्यंत आम्हाला ही मदत घेऊन येतात.
म्हणजे हे जे सगळे बसलेले लोक आहेत ना, तुम्हाला सांगतो, हे खूप मोठ्या उंचीचे आणि खूप मोठ्या वेगवेगळ्या पोस्टवरती काम करणारे लोक आहेत. आणि हे आपल्याकडे कुठं आले, संतोष फिटरच्या खुरड्यात बसले, जिथं कोंबड्याचे ठेवतो तिथं आपण सगळेजण त्यांच्या खुरड्यात बसलोय. ही इतकं मोठे पण म्हणजे आपण कर्तृत्व आणि पदानी त्यांच्या त्यांच्या वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी शिक्षक आहेत, कोणी वेगवेगळ्या व्यवसायामध्ये आहेत, कोणी रिटायर झालेत, कोणी पी एस I आहेत, हे सगळ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करणारे लोक समाजासाठी म्हणून एकत्र येतात. त्यांना तुमच्याकडून असं काही आहे का बाबा उद्या मत मागायला यायचंय, असं तर काहीच नाही ना. आता हे सगळ्या राजकारणी लोक वेगवेगळ्या स्वार्थापोटी करतात, पण परंतु समाजासाठी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. या भूमिकेतून आज सकाळपासून पहा, एवढा मोठा ट्रक भरून किराणा माल होता. सोपं आहे काय, म्हणजे तीन चार लाख रुपयाचा किराणा माल ते लोक आपल्या गाडीत भरलाय. आणि आपल्याला ते रात्री साडे अकरा बारा वाजता माझा इर्ले सरांचा फोन झाला, दहा अकरा वाजता. ते मला म्हणाले की बुवा आमचं म्हणजे आतापर्यंत त्यांचं काम चालूच होतं, म्हणजे हे किराणा भरणं, त्या पिशव्या पॅक करणं, तुमची साडी परत त्या व्यवस्थित पिशव्यात भरणं, ती पिशवी पण व्यवस्थित असली पाहिजे. म्हणजे इथपर्यंत काळजी घेतात का आपण जे बघतोय का बुवा हे काम करत असताना आपल्याला इथपर्यंत बारीक लक्ष ठेवावं लागतं का बुवा ती कॅरी बॅग देत असताना ती प्लास्टिकची नको आहे, ती म्हणजे त्याच्याने पण परत वातावरण खराब नाही झालं पाहिजे. इथपर्यंत काळजी घेणारे हे सगळे लोक आज आपल्यापर्यंत आलेत. म्हणजे खऱ्या अर्थानं आतापर्यंत आपल्या म्हणजे म्हणजे मी माझं नशीब समजन की तीन चार वेगवेगळ्या संस्थांनी शेवगाव तालुक्यात झालेल्या पूरग्रस्त सगळ्या कुटुंबाला आतापर्यंत त्यांच्या त्यांच्या परीनं जे जे काही साहित्य दिलं, किराणा असेल, साड्या असतील, काही संसारोपयोगी भांडे काही लोकांनी दिले. सगळ्या संस्था जे काही शेवगाव तालुक्यात आता दहा बारा गावांमध्ये काम करत होत्या त्या सगळ्या संस्थेंनी माझ्यावरती विश्वास दाखवला. हे खऱ्या अर्थानं माझं भाग्य आहे की त्याचा सगळ्यांचा समन्वयक म्हणून मला काम करायची वेळ आली. पण मी प्रत्येक वेळेला गेल्यानंतर म्हणायचो आम्ही परत एकदा येणार आहे का आधारला घेऊन. पण मला म्हणजे पहिले लोक ज्या ज्या वेळेला आले त्यावेळेस मी आधारच सांगितलं. आणि काल परवा दिवशी आम्ही तळेगाव ढमढेरेची ग्रामपंचायतचे लोक वेगवेगळ्या गावांमध्ये किराणा वाटप करून गेलो, त्यावेळेस पण मी म्हणलं आम्ही आधार सोबत घेऊन येणार आहे. हे सगळे लोक येऊन जात असताना माझा आधार प्रती इतका आत्मीयता का होती, कारण की मी आधारचा सदस्य आहे, मी आधारचा शिलेदार आहे. म्हणून मी प्रत्येक वेळेला सांगत होतो की मी आधारच्या सदस्यांसोबत किराणा किट घेऊन येणार आहे, कारण की मला तो आत्मविश्वास होता की तुलनात्मक आपण इतकं सुंदर काही देणार आहेत लोकांना, इतकं काही चांगलं देणार आहे, इतकं काही शा इतकं काही भक्कम देणार आहेत की किमान पुढचे दोन तीन महिने दिवाळी हे सगळ्या गोष्टी तुमच्या चांगल्या जातील. हे पहा, जवळपास तीन हजार ते एकतीसशे रुपयाचा किराणा तुम्हाला त्या किराणा किटमध्ये. आपण दिवाळीला तरी एवढा किराणा आणतो का कधी?
यावर्षी अतिवृष्टी व ढगफुटीच्या माध्यमातून अतिशय मोठा महापूर आला आणि त्या महापुरामध्ये आमच्या अ, कोरोना स्थितीतील नागरिकांच्या घरात पाणी गेलं आणि अनेकांच्या संसारात अडथळा आला. त्याचप्रमाणे शेतीचे नुकसान भरपूर झाले. त्यामुळे सगळ्यांचे जीव बेटाकुटीला आले आणि आम्हाच्या या <clears throat> दुःखात सहभागी होण्यासाठी आपल्या संगमनेर तालुक्यातील आधार फाउंडेशनच्या वतीने आम्हा या सर्व अ, नागरिकांना, पूरग्रस्त नागरिकांना आपल्याकडून अ, मोलाची मदत मिळाली, त्याबद्दल मी आमच्या सर्व दलित समाजाच्या नागरिकाकडून आपले सहर्ष अभिनंदन करतो.
ते डॉक्टर महादेव आरगडे एम डी आहेत, घरी असते, दोन हॉस्पिटल चालवतात. अक्षरशः ते आता परवा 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 याचा ते त्यांच्या एका पुतण्याचा ऍडमिशनसाठी ते लखनौला गेले होते लखनौला गेले होते आले तिकडून रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत प्रॅक्टिस. रात्री तीनला जरी पेशंट आलं तरी डॉक्टर उठणार, रात्रभर जागून सकाळी परत पावणे पाचला किंवा पाचला मला त्यांचा फोन, सर आवरलं का? आम्ही पाच सहा किलोमीटर सकाळी फिरतो, त्यानंतर योगा वगैरे आमचा असतो. तर ही पूर्ण अशी ऊर्जेने भरलेली माणसं आहेत. पाच सहा अपघात झालेला माणूस आज आपल्या समोर मोठ्या ऊर्जेने उभा आहे. असंच आहे आमचे सोमनाथ मदने सर या ठिकाणी उभे आहेत ना, ह्या माणसाला बारावीला डिस्टिंक्शन आहे, पण मी बाकीचे मित्र झोपले की ते पुस्तकं वाचायचे, सरांनी दिलेल्या नोट्स तेवढ्याच वाचायचे आणि त्याच्यावरच मार्क मिळवायचे. प्रत्येक जण, हे आमचे विठ्ठल कडुसकर आता आमचं प्रतिनिधित्व करतात सध्या. शेळक्या दोन तीन वर्ष शाळा सोडली होती, शेळ्यामागे हिंडत होते, कोणीतरी असं त्याला पाठीवर हात दिला ना आणि म्हणून ती मुलं शिकली. आता इथल्या लोणकर परिवारातल्या त्या मुली पाहिल्या सर, मी आता माझं लोणारे पस्तीस वर्ष माझं पण गुरुजी म्हणून मी काम करतो आणि मुलं लगेच आम्ही हेरतो.
अनेक ठिकाणी पाहिलं आपण, खूप भयावह अशी परिस्थिती होती. परंतु ही जी नदी आहे या नदीला कधीतरी तुम्ही पाणी जास्तीचं पाहिलं असेल, परंतु यावेळेस जो पाऊस झाला तो अवकाळी पाऊस झाला आणि त्या पावसाने तुमचं जिणं हराम केलं होतं, म्हणजे मुश्किल केलं होतं. आणि ते जिणं मुश्किल केलं असताना तुमच्या शेतीचं नुकसान झालं, काहीची अगदी सर्व शेती खरडून टाकली आणि खूप मोठं नुकसान झालं. हे आम्हाला समजल्यानंतर आधारची जी काही छोटीशी मदत आहे ही पूरग्रस्तांसाठी त्यांची दिवाळी गोड व्हावी या दृष्टीने आम्ही या ठिकाणी ही आधारची दिवाळी भेट ही आपल्या महिला भगिनींसाठी आणि आमच्या शेतकरी बंधूंसाठी आणलेली आहे. त्यासाठी पाठपुरावा आमचे आधारचे शिलेदार बालसिंग साहेब असतील, बडे साहेब असतील, नजन साहेब असतील, शेवगावकरांनी खूप छान प्रकारे या ठिकाणी फॉलोअप घेतला आणि खऱ्या गरजूंना आम्ही हे आणून पोच केलं आहे. याचं आम्हाला खूप मोठं समाधान आमच्या आधारच्या सर्व शिलेदारांना आणि समन्वयकांना आहे.
आम्ही जे दरवर्षी दिवाळी करतो तर ही दिवाळी आधार फाउंडेशनची दिवाळी तुमच्यासारख्या माता भगिनींमध्ये भेटल्यानंतर तिथेच पूर्ण होते. घरची दिवाळी सेकंड दिवाळी असते, पहिली दिवाळी असते ही तुमच्यासोबत असते आणि ही दिवाळी करत असताना आम्हाला खूप आनंद होतो. आणि आजचं जे तुम्ही मिष्टान्न दिलं हे दिवाळीपेक्षाही रुचकर होतं. प्रत्येक पदार्थ इतका सुंदर होता, पिठला असेल, मटकी असेल, भाकरी असेल, हिवाळ्यातली पहिली तांदळाची भाकरी खायला भेटली, याच्यापेक्षा वेगळा काय आनंद पाहिजे हो. श्रीखंड होतं, चटणी होती, म्हणजे कुठला पदार्थ नाव अरे वा, तिळाची भाकरी हिवाळ्यामध्ये जाणून बुजून केली जाते, ती आज हिवाळा पाऊस संपून हिवाळा सुरू व्हायचा आहे, त्याच्या पहिली तिळाची भाकरी खायला भेटली. संक्रांतीची आठवण आली का ह्या माता माऊलींनी आपल्यासाठी किती आत्मीयतेने पदार्थ केले, किती गोडवा आहे त्या पदार्थामध्ये.
आमची दिवाळी गोड करण्यासाठी संगमनेर येथील शेकडो किलोमीटर अंतरावरून आलेल्या सर्व आधार फाउंडेशनच्या शिलेदारांसाठी वाघोली येथील संतोष आल्हाट यांच्या घरी पूरग्रस्त महिलांनी एकत्रित येऊन घरगुती जेवण बनवून प्रेमाने खाऊ घालत माणुसकीचं दर्शन घडवलं. आधारची मदत हातात पडताच मिळालेलं किराणा किट आणि भाऊबीजेसाठी मिळालेली साडी पाहून अनेक महिलांच्या डोळ्यात अश्रू दाटले. प्रकल्प प्रमुख देविदास गोरे यांनी सर्वांचे आभार मानलेत. यावेळी आधारच्या आवाहनाला प्रतिसाद देत आधारवर टाकलेल्या विश्वासावर शेकडो बांधवांनी लाखमोलाची मदत केल्याबद्दल त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली गेली आहे.
आम्हाला आधारचा आमचा काही संबंधही नव्हता, ओळखही नव्हतं. आता हे सगळं काय म्हणते सोशल मीडियामुळं आम्हाला थोडंफार पाहत होत युट्यूबवर की आधार हे संगमनेरचं आहे, काही लोक काम करतात. पण आधारचा आणि आमच्यामधला दुवा म्हणजे उमेश भाऊ आहेत. त्यांनी त्यांना आम्हाला इथपर्यंत आणलं, आमच्या दिवाळीचा विचार केला, आमच्या लेकराबाळांचा विचार केला. त्यांनी आमची दिवाळी कशी गोड व्हावा त्यासाठी ते पंधरा तारखेपासून खटपटच करते. ही आम्हाला तिसरी मदत आहे त्यांच्यामुळे. आणि त्याच्यामुळं त्यांचे ते आमच्या गावचे प्रतिनिधी ते ते करतात म्हणजे आमच्या घरातला प्रमुख घटक कसा असतो एखादा, तसा घटक आहे. त्याच्यामुळे त्यांचे उपकार मानून त्यांना कमी नाही लेखायचं, त्यांना उलट याच्यापेक्षा जास्त काम करावा यासाठी प्रोत्साहन द्यायचं. आणि आधाराचे देणाऱ्याचे हात हजार, तसे तुमचे लाखो हजार व्हावे, लाखो हात व्हावे आणि लाखोंचे घरांची तुम्ही सावली बनावा, एवढंच माझं म्हणणं आहे. त्याबद्दल तुमची आमच्या गावात आलात, आमच्याशी संपर्क साधला, आमची दिवाळी गोड केली, आम्हाला साड्या आणल्या. एक भाऊ कसा बहिणीला साड्या आणतो, जसं एकनाथ शिंदेंनी आम्हाला लाडकी बहीण केलं, तसं तुम्ही आम्हाला साडी देऊन तुम्ही सुद्धा भावाचं कर्तव्य केलेलं आहे.
यावेळी आधार फाउंडेशनचे सदस्य राजेंद्र फरगडे, माजी प्राचार्य पी आर शिंदे, शिवव्याख्याते दीपक करपे, प्राचार्य बाळासाहेब आहेर, सोमनाथ गडाख, सामाजिक कार्यकर्ते पंडित गुंजाळ, निवृत्ती शिर्के, भाऊसाहेब वैद्य, उत्तम देशमुख, कैलास कानवडे, सुभाष घंदाट, श्रीकांत बिडवे, गोरक्ष हासे, हरिओम बिडवे, बाळासाहेब रोकडे, योगेश रहाणे आदींनी पूरग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत किट आणि साडी पोहोचवण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. महेश जगताप यांनी किराणा पोहोचवण्यासाठी मोफत ट्रक उपलब्ध करून दिला, तर चैतन्य पेट्रोल पंपाचे संचालक सुनील नवले यांनी मोफत इंधन उपलब्ध करून दिलं. खामगाव येथील सामाजिक कार्यकर्ते सुभाष बडदे यांनी आधारच्या कामासाठी पाच हजार रुपयांची देणगी दिली. या प्रत्येक गावात गरजू कुटुंबातील महिला, पुरुष मोठ्या संख्येनं हजर होते. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, शेवगाव.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.